शिवसेनेच्या माध्यमातून तुम्ही जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरे जाणार, नेमकं तुमचं व्हिजन काय?
सर्वप्रथम महायुतीच्या माध्यमातून इन्सुली जिल्हा परिषद आणि इन्सुली पंचायत समिती ह्या दोन्ही सीटा हा शिंदे सेना ह्या पक्षाला सुटलेल्या आहेत. त्याच्यामुळे मी जिल्हा परिषदसाठी आणि माझे सहकारी चराटकर पंचायत समितीसाठी उभे आहेत आणि आमच्या दोघांवर जो पक्षाने आणि महायुतीच्या माध्यमातून तिन्ही पक्षाने जो विश्वास ठेवला आहे त्याचं 100% आम्ही सार्थकी लावण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत.
तुमचं नेमकं व्हिजन काय? मतदारसंघात रोजगार, आरोग्य या गोष्टी काय?
मेन विकासाचं विजन घेऊन आम्ही दोघेजण मतदारपर्यंत जात आहोत. प्रत्येक मतदाराचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे. त्यांच्याबरोबर संभाषण करत असताना त्यांच्या गरजा, आकांक्षा काय आहेत ते आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. खासदार नारायण राणे साहेब, पालकमंत्री नितेश राणे साहेब, आमचे आमदार दीपकभाई केसरकर, दुसरे आमचे आमदार निलेश राणे साहेब, आमचे जिल्हा प्रमुख संजू परब साहेब, आमचे तालुका प्रमुख राणे साहेब, सरपंच तात्या वेंगुर्लेकर आणि सर्व आमचे सहकारी यांच्या माध्यमातून जो ह्या जिल्हा परिषद मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे, त्या विकासाचं व्हिजन पुढे जाऊन आम्ही त्यांना समजावून सांगत आहे की आत्तापर्यंत महायुतीच्या माध्यमातून विकास झालेलाच आहे. जो उर्वरित जर काही राहिलेला आहे तो आम्ही प्रामाणिकपणे 100% हे प्रयत्न करणार आहोत तो पूर्ण करण्याचा.
इन्सुली मतदारसंघ हा हायवेला लागून येतो, मग शहरीकरणाकडे तुमचा वाटचाल सुरू आहे, मग त्या दृष्टीने तुमचं काय नेमकं नियोजन काय नेमकं?
नॅशनल हायवे हा इन्सुलीच्या मधोमध गेलेला आहे, म्हणजे माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघाच्या बरोबर मधोमध गेलेला आहे. सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाची मोठी गोष्ट आहे ती आरोग्याची. आरोग्याच्या दृष्टीने जे काही आम्ही खासदार नारायण राणे साहेब असतील, महायुतीच्या माध्यमातून आमचे चव्हाण साहेब असतील, यांच्या माध्यमातून जे काय करता येईल आरोग्याच्या दृष्टीने त्यासाठी आम्ही जास्त करून प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर जो रोजगार आहे, रोजगाराचे मी एक साधा छोटा व्यावसायिक आहे, माझा कल जास्त करून व्यवसायाकडे आहे. जे तरुण पिढी आहेत आणि जे कामानिमित्त गोव्याकडे जातात त्यांचा जास्तीत जास्त कल आणि जास्तीत जास्त ते जे तरुण पिढी आहे त्यांना आरोग्याकडे किंवा आपण आरोग्याच्या दृष्टीने एक करणार आहोत. त्याच्याबरोबर आपण रोजगार कसा उपलब्ध करू आणि व्यवसायाच्या दृष्टीने कसा त्यांना व्यवसायाच्याकडे वळू ह्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.
तुम्ही स्वतः एक उद्योजक आहात का? असं काय टार्गेट आहे की बाबा मी इतक्या लोकांना रोजगार माझ्या माध्यमातून किंवा माझ्या महायुतीच्या माध्यमातून देणार?
100% महायुतीच्या माध्यमातून रोजगार निर्मितीसाठी प्रामाणिक आम्ही प्रयत्न करणार आहोत. पण त्याचबरोबर व्यवसाय करण्यासाठी मी माझ्या माध्यमातून एवढ्या मोठ्या 10,000 लोकसंख्या असलेल्या हा जिल्हा परिषद मतदारसंघात देऊ शकत नाही, परंतु जास्तीत जास्त रोजगार निर्मिती किंवा व्यवसाय कसा तरुणांना करता येईल त्यासाठी जिल्हा बँक असेल, बँकेच्या माध्यमातून असेल किंवा आपण महायुतीच्या माध्यमातून ज्या स्कीमी आहेत त्या उपलब्ध करून जास्तीत जास्त व्यवसायाकडे नवीन पिढी कशी वळवता येईल याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.